चला, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळलोणवस्ती, केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने 5वी जवाहर नवोदय, 5वी शिष्यवृत्ती व सैनिक school live plus recorded batch आम्ही घेऊन आलो आहोत. पहा, बॅचचे वैशिष्ट्य: दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला मिळतील. परीक्षेच्या आधी सराव संच तुम्हाला उपलब्ध करून दिला जाईल. रेकॉर्डेड स्वरूपातील व्हिडिओ तुम्हाला फेसबुक आणि यूट्यूबवरती अनलिमिटेड व्ह्यूमध्ये पाहायला मिळतील. प्रत्येक घटकावर जास्तीत जास्त सराव टेस्ट आम्ही देण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून त्या घटकाचा परिपूर्ण असा तुमचा अभ्यास होईल. पहा विद्यार्थी मित्रांनो, सराव टेस्ट सोडवल्यानंतर तुम्हाला लिंक उतार निकालाची लिंक लगेच मिळणार आहे. त्याचबरोबर आपले शिक्षक, मित्र, नातेवाईक सर्वजण आपला निकाल पाहणार आहेत, त्याचीही लिंक त्यांना मी देणार आहे, त्याचाही उपयोग ते करू शकतात. PDF स्वरूपातील नोट्स तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील, जेणेकरून त्याचा प्रिंट काढूनही तुम्ही त्याचा अभ्यास करू शकता. 5वी जवाहर नवोदय, 5वी शिष्यवृत्ती व सैनिक स्कूलचा संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची हमी आम्ही आमच्या शाळेच्या वतीने आपणास देत आहोत. पहा, या सर्व गोष्टीचा लाभ घेण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यामध्ये व्हॉट्सअप चॅनलच्या लिंक आहेत, व्हॉट्सअप चॅनलच्या लिंकलाही जॉईन करा. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हॉट्सअपच्या चॅनलवरती सर्व लिंक एकाच ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. भाषा विषय, गणित, मानसिक क्षमता चाचणी, इंग्रजी या प्रत्येक विषयाचे व्हॉट्सअप चॅनल तयार करण्यात आला आहे. त्यामध्ये तुम्ही गेला तर तुम्हाला सर्व लिंक एकाच ठिकाणी, सर्व लिंकवरती गेल्यानंतर तुम्हाला सर्व चाचण्या, सर्व PDF, सर्व सराव टेस्ट तुम्हाला एकाच ठिकाणी उपलब्ध होणार आहे. त्यासाठी व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याचा फायदा सांगतो, व्हॉट्सअपवरचे मेसेज डिलीट होऊ शकतात. टेलिग्राम हा चॅनल आहे, त्यावरचे मेसेज डिलीट होत नाहीत. अगदी तासिका सुरू झाल्यापासूनचे आतापर्यंतचे सर्व लिंक, PDF, सराव टेस्ट तुम्हाला एकाच ठिकाणी उपलब्ध आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, आम्ही 5वी जवाहर नवोदय सैनिकी स्कूलसाठी महाराष्ट्रामध्ये सर्वे केला असता आम्हाला रेकॉर्डेड स्वरूपातील batch 5000, live plus recorded batch 25,000 पर्यंत फीस आकारणी करणारे क्लासेस अकॅडमी महाराष्ट्रामध्ये भेटले. नंतर आम्हाला जाणवलंय की आम्ही हा सर्व अभ्यासक्रम त्यांच्यापेक्षा उत्तम दर्जाचा देऊ शकतो. त्यासाठी आम्ही यूट्यूब लाईव्ह हा मार्ग निवडला. आमच्या शाळेमध्ये गुगल मीट, झूम मीट पहिल्यापासून होत होत्या, परंतु महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांसाठी हा अभ्यासक्रम उपलब्ध व्हावा यासाठी आम्ही यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून हा सर्व अभ्यासक्रम आपणास अगदी फ्री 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 उपलब्ध करून देत आहोत. तरी चौथी आणि पाचवी शिकत असलेल्या विद्यार्थ्यांनी, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आमच्या यूट्यूब व्हिडिओचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा, जेणेकरून तोही स्पर्धा परीक्षेमध्ये चांगले गुण मिळवू शकेल. आज आपण 5वी जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेशासाठी असणारे तीन विषय, मानसिक क्षमता चाचणी, गणित आणि भाषा यापैकी भाषा विषयाच्या लाईव्ह तासिकेचे आयोजन केलेलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या 200+ PDF स्वरूपातील उतार्याचा लाभ घ्या विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर 200+ ऑनलाईन सराव टेस्ट आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत. 100+ लाईव्ह तासिका व 200+ रेकॉर्डेड तासिका भाषा विषयासाठी आम्ही घेऊन येणार आहोत. पहा, या सर्व गोष्टीचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा ही आमच्या शाळेच्या वतीने नम्र विनंती. मी स्वामीनाथ सोनवणे, जवाहर नवोदय उतारे उतारा क्रमांक 156 मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी असणारा अत्यंत उपयुक्त भाषा विषयावरील उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक 155 मधील प्रश्नांचं आयोजन केलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या 200+ उतार्यांचा अभ्यास करून व 200+ ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयातील 20 प्रश्नांचे 25 गुण 100% मिळवा, अगदी खात्रीशीर. चला तर विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक 156 तुमच्यासाठी स्क्रीनवर शेअर केला आहे. उतारा काळजीपूर्वक वाचा. वाचल्यानंतर तुमचं म्हणणं चॅट बॉक्समध्ये टाईप करा. ज्यांचं वाचून झालं आहे त्यांनी चॅट बॉक्समध्ये टाईप करा, जेणेकरून आपल्याला लाईव्ह तासिकेमध्ये पुढे जाता येईल.
सृष्टी गडाळ, यशस्वी भवर, प्रशांत सानप, कृष्णा खाडे, अक्षता, अनुष्का तुर्वे, तुमचं खूप खूप अभिनंदन, तुमचं वाचन झालंय. कॉंग्रॅच्युलेशन विद्यार्थी मित्रांनो. अगदी सोपा उतारा. आपल्या मनात न्यूनगंड काय असतो, न्यूनगंडाचा शब्दाचा अर्थ काय होतो, आपल्या मनातील भीती आपल्याला कशी कमी लेखते किंवा आपल्याला प्रगतीपासून कशी रोखते, याप्रमाणे आपण या उतार्यामध्ये वाचणार आहोत. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण या उतार्यामध्ये एकदम छानपैकी माहिती घेणार आहोत. आपल्या मानसिक उपचारासाठी या गोष्टीची खूप गरज आहे. आपल्या मनात कोणत्याही प्रकारचा न्यूनगंड असता कामा नये. न्यूनगंड आपल्या प्रगतीचा अडथळा निर्माण करू शकतो. चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक 156 मी वाचतो, तुम्ही काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून या उतारावरील आपल्याला पैकी पैकी गुण घेता येतील. उतारा क्रमांक 156, न्यून म्हणजे कमी, कमतरता, अर्थातच न्यूनता असेही म्हणतात येईल. व दुसरा म्हणजे गंड. गंड या शब्दाला इंग्लिशमध्ये कॉम्प्लेक्स म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर न्यूनगंड म्हणजे आपल्या मनात असलेला कमीपणाचे व नकारात्मक भावना. न्यूनगंड हा खेड्यातील मुलांमधील अधिक उद्भवतो असे काही मानसतज्ञांचे मत आहे. लोक काय म्हणतील, या जगातील सर्वात मोठा राग निंदकाचे घर असावे शेजारी, या ओळीप्रमाणे आपण याकडे सकारात्मक दृष्टीने पाहायचा प्रयत्न केला पाहिजे. पण होते उलटे, दुसऱ्याच्या बोलण्याने सर्वात जास्त न्यूनगंड निर्माण होतो. उणीव कमी करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करायला हवा. स्वतःवर विश्वास ठेवता प्रयत्नपूर्वक न्यूनगंडावर मात करून यशाचे शिखर गाठणाऱ्या लोकांचे उदाहरण सतत डोळ्यापुढे ठेवायला पाहिजे. पहा, कोणत्याही प्रकारचा न्यूनगंड आपल्या मनामध्ये असता कामा नये. न्यूनगंडामुळे आपली प्रगती रोखली जाऊ शकते. पहा, अनुष्का थोरवे, अक्षता सानप, तुमचं अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक 156 मधील पहिला प्रश्न, न्यूनता म्हणजे. न्यूनता म्हणजे अगदी पहिल्याच ओळीमध्ये उतार्याच्या उत्तर. प्रश्न पहिला, न्यूनता म्हणजे टिंबटिंब, पर्याय ए कमी, पर्याय बी कमतरता, पर्याय सी न्यून आणि पर्याय डी वरील सर्व. चला योग्य उत्तर चॅट बॉक्समध्ये टाईप करा. मीच तुम्हाला सांगतोय अगदी पहिल्याच ओळीमध्ये याचं उत्तर. न्यूनता म्हणजे काय? न्यूनता म्हणजे काय? पर्याय ए कमी, पर्याय बी कमतरता, पर्याय सी न्यून आणि पर्याय डी वरील सर्व. चला योग्य उत्तर टाईप करा. कृष्णा, याचा अर्थ तू चारही पर्याय वाचले नाही, बी उत्तर देतोय. चारही पर्याय ज्यांनी वाचले तो योग्य उत्तर देऊ शकतो. यशस्वी डी उत्तर. चारही पर्याय वाचा आणि नंतर उत्तर टाईप करा आणि पहिली ओळही वाचा, जेणेकरून योग्य उत्तरापर्यंत आपण पोहोचू शकू. प्रशांत डी उत्तर, सृष्टी गंडाळ डी उत्तर. अभिनंदन सृष्टी, ओळ सांगितली. वैष्णवी डी उत्तर. यशस्वी बरोबर फर्स्ट लाईन म्हणते. अभिनंदन यशस्वी. चला खूप छान. पहा, पहिल्याच ओळीमध्ये याचं उत्तर होतं, तरी आमच्या कृष्णाचं उत्तर चुकलं. त्याला कमी आणि न्यून शब्द वाचताच आले नाही. कमतरता उतारा ओळीमध्ये दिसला, त्याने लगेच कमतरता टाईप करून मोकळा झाला. अक्षता सानप डी उत्तर. काळजीपूर्वक उत्तर द्या. उत्तर पहिले टाकण्यापेक्षा उत्तर बरोबर टाका. मी तुम्हाला वारंवार सांगतोय, सरांनी माझं आधी नाव घ्यावा, माझं उत्तर सगळ्यात आधी जावा. या गडबडीत आपलं उत्तर चुकतं. साक्षी खाडे ए उत्तर देते. पहा, साक्षीनेही सर्व पर्याय वाचले नाही असा अर्थ होतो याचा. प्रश्न पहिला, न्यूनता म्हणजे काय? तर न्यूनता म्हणजे कमीपणा, न्यूनता म्हणजे कमतरता आणि न्यूनता म्हणजे न्यून. तिन्ही शब्द बरोबर आहेत. पर्याय ए बी सी तिन्ही शब्द तिन्ही पर्याय बरोबर, म्हणून याचं योग्य उत्तर आहे पर्याय डी. डी उत्तर दिलेल्यांचं अभिनंदन. ए बी सी उत्तर देणाऱ्यांचं उत्तर चुकलेलं आहे, त्यांनी टेस्ट सोडवत चला. सर्वांनीच टेस्ट सोडवा, जेणेकरून तुम्हाला योग्य उत्तर माहीत होईल. पहा, प्रश्न पहिला, याचं योग्य उत्तर आहे डी उत्तर. डी उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. ज्यांचं चुकलंय त्यांनी परत उतारा वाचा, उत्तर शोधा. चला तुमच्यासाठी प्रश्न दुसरा, न्यूनगंड हा कोणामध्ये अधिक उद्भवतो? न्यूनगंड हा कोणामध्ये अधिक उद्भवतो? उत्तरामध्ये याचं उत्तर आलेलं आहे. पर्याय ए हुशार मुलांमध्ये, पर्याय बी शहरी मुलांमध्ये, पर्याय सी खेड्यातील मुलांमध्ये आणि पर्याय डी गरीब मुलांमध्ये.
चला योग्य उत्तर टाईप करा. उतारा क्रमांक 156 मधील प्रश्न दुसरा तुमच्यासाठी स्क्रीनवर पहा. प्रश्न दुसरा, न्यूनगंड हा कोणामध्ये अधिक उद्भवतो? पर्याय ए हुशार मुलांमध्ये, पर्याय बी शहरी मुलांमध्ये, पर्याय सी खेड्यातील मुलांमध्ये आणि पर्याय डी गरीब मुलांमध्ये. चला प्रशांत ओळ क्रमांक सांगतोय चौथी. न्यूनगंड हा खेड्यातील मुलांमध्ये अधिक उद्भवतो असे काही मानसतज्ञांचे मत आहे. अभिनंदन प्रशांत, खूप छान शोधलंस. प्रश्न दुसरा यशस्वी सी उत्तर, प्रशांत सी उत्तर, साक्षी खाडे सी उत्तर, अक्षदा सानप सी उत्तर, वैष्णवी सोनवणे सी उत्तर, साक्षी खाडे फोर्थ लाईन मध्ये अभिनंदन, सृष्टी गंडाळ सी उत्तर. पहा सर्वच विद्यार्थ्यांचं अगदी बरोबर उत्तर आलं आहे. पहा जास्ती शहर मुलं जास्ती मुलांमध्ये राहतात, त्यांना भरपूर सुखसुविधा उपलब्ध असतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये न्यूनगंड होत नाही. परंतु ग्रामीण विद्यार्थ्यांकडे भरपूर कमी सुविधा उपलब्ध असतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये न्यूनगंड होतो. मला लोक काय म्हणतील, माझं कसं होईल, या गोष्टीचा न्यूनगंड तिच्या डोक्यामध्ये मुलांच्या मनामध्ये असतो, त्यामुळं ते जास्त बोलत नाही. पहा कृष्णा आता सी उत्तर देतोय. कृष्णा तुझं अभिनंदन. चालन उशिरा उत्तर दिलं तरी चालन, पण योग्य उत्तर शोधून टाकत जा कृष्णा, जेणेकरून आपल्याला परीक्षेतही अशी सवय लागेल. गडबड गोंधळ आपल्या काही कामाचा नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न दुसऱ्याचं योग्य उत्तर सी, सी उत्तर सर्वांचं, सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. तुमच्यासाठी या उतारावरील पुढचा प्रश्न, वरील उतार्यात कोणती म्हण आली आहे? वरील उतार्यात कोणती म्हण आली आहे? पर्याय ए गर्वाचे घर खाली, पर्याय बी निंदकाचे घर असावे शेजारी, पर्याय सी आयत्या बिळात नागोबा आणि पर्याय डी घरोघरी मातीच्या चुली. पहा यातील एकच ओळ आपल्या उतार्यामध्ये जशाच तशी आलेली आहे, म्हणजेच ती म्हण आहे. त्या खाली दिलेले चारही पर्याय म्हणी आहेत, चारही पण म्हणी आहेत. त्या म्हणीपैकी एक म्हण आपल्याला या उतार्यामध्ये आलेली आहे. प्रश्न तिसरा, उतार्यात आलेली म्हण ओळखा. चार पर्याय तुम्हाला दिले आहेत. पर्याय ए गर्वाचे घर खाली, पर्याय बी निंदकाचे घर असावे शेजारी, पर्याय सी आयत्या बिळात नागोबा, पर्याय डी घरोघरी मातीच्या चुली. चला यशस्वी भवर बी उत्तर, वैष्णवी सोनवणे बी उत्तर, साक्षी खाडे बी उत्तर. साक्षी म्हणते 5 पाचव्या लाईनीमध्ये याची ओळ आली आहे. पाचवी ओळ वाचू पहा. लोक काय म्हणतील, हा जगातील सर्वात मोठा राग निंदकाचे घर असावे शेजारी या ओळीप्रमाणे आपण याकडे सकारात्मक दृष्टीने पाहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अभिनंदन साक्षी, खूप छान. चला, सृष्टी गंडाळ बी उत्तर, प्रशांत सानप बी उत्तर, यशस्वी भवर पाचवी लाईन म्हणते, फिफ्थ लाईन. प्रशांत पाचव्या ओळीमध्ये म्हणतोय. अभिनंदन तुमचं, खूप खूप अभिनंदन. यशस्वी येताना मोबाईल घेऊन ये. सृष्टी गंडाळ पाचव्या ओळीमध्ये म्हणते अभिनंदन तुमचं, खूप अभिनंदन. अगदी योग्य उत्तर सर्वांचंच, अगदी योग्य उत्तर. पर्याय बी योग्य उत्तर. अक्षता सानप बी उत्तर, युवराज थोरवे बी उत्तर, तुमचंही अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो. चला, प्रश्न चौथ्याचं वरील उतार्यात कोणती म्हण आलेली आहे? योग्य उत्तर पर्याय बी निंदकाचे घर असावे शेजारी. बी उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. तुमच्यासाठी या उतारावरील चौथा प्रश्न. प्रश्न चौथा, जगातील सर्वात मोठा राग. जगातील सर्वात मोठा राग पहा, सर्वात मोठा राग पर्याय ए कॅन्सर, पर्याय बी कोरोना, पर्याय सी लोक काय म्हणतील आणि पर्याय डी पॅरालिसिस. पहा, याच्यातील अगदी सोपं ओळखायला याच्यातील तीन तर रोगाचे नाव आहेत. रोग कोणता पहा, तीन मोठाल्या रोगाचे नाव आहेत. जगातील सर्वात मोठा रोग माणसाला कोणता असतो पहा, कॅन्सर, कोरोना, लोक काय म्हणतील किंवा पॅरालिसिस, हे चार रोगांची नावं दिली आहेत. त्यातील योग्य रोग शोधा पहा. वैष्णवी पाचव्या ओळीमध्ये उत्तर मध्ये पहा, लोक काय म्हणतील. अभिनंदन वैष्णवी, पहिल्याच पाचव्या ओळीत पहिलाच शब्द, तीन शब्द खूप छान शोधलंस. वैष्णवी शी उत्तर, यशस्वी भवर शी उत्तर, अक्षता सानप शी उत्तर, सृष्टी गंडाळ शी उत्तर, प्रशांत सानप शी उत्तर, साक्षी खाडे शी उत्तर, प्रशांत सानप पाचव्या ओळीमध्ये म्हणते, Yashasvi Bhavar fifth line, Sakshi Khade fifth line. अभिनंदन सर्वांचंच खूप खूप अभिनंदन. प्रश्न चौथा, जगातील सर्वात मोठा रोग कोणता आहे? तर माणसाला सर्वात मोठा रोग म्हणजे लोक काय म्हणतील, मी असं वागल्यानंतर, असं बोलल्यानंतर, असं राहिल्यानंतर मला लोक काय म्हणतील, हा सगळ्यात मोठा रोग आहे मानवी शरीराला लागलेला. कॅन्सर, कोरोना, पॅरालिसिस बरा होऊ शकतो, पण लोक काय म्हणतील हा रोग आपल्या कोणत्याही डॉक्टरला नीट करता येणार नाही, याच्यावर उपचार नाही, अद्यापही कोणाला उपचार सापडला नाही. न्यूनगंड निर्माण झालेल्या माणसाचा न्यूनगंड कमी करता येतो, परंतु लोक काय म्हणतील हा आजाराला अद्यापही कोणतेही औषध नाही. म्हणजे हा आजार, हा रोग सगळ्यात मोठा. युवराज थोरवे सी उत्तर. अभिनंदन, सर्वांचंच अभिनंदन. चला या आज चारीची चारी उतार्याचे अगदी योग्य उत्तर जसे आज दिले तसेच परीक्षामध्येही द्यायचे विद्यार्थी मित्रांनो. चला तुमच्यासाठी उतारा क्रमांक 156 मधील शेवटचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर. प्रश्न पाचवा, न्यूनगंड म्हणजे काय? न्यूनगंड म्हणजे काय? पर्याय ए मनातील कमीपणाची भावना, पर्याय बी सकारात्मक दृष्टिकोन, पर्याय सी प्रयत्न करणे आणि पर्याय डी यश संपादन करणे. पहा प्रश्न पाचवा, न्यूनगंड म्हणजे काय? तर पर्याय ए मनातील कमीपणाची भावना, पर्याय बी सकारात्मक दृष्टिकोन, पर्याय सी प्रयत्न करणे आणि पर्याय डी यश संपादन करणे. चला योग्य उत्तर टाईप करा. वैष्णवी सोनवणे ए उत्तर, प्रशांत सानप ए उत्तर. वैष्णवी तिसऱ्या ओळीमध्ये आपण तिसरी ओळ वाचू पहा. तर न्यूनगंड म्हणजे आपल्या मनातील असलेल्या कमीपणाची व नकारात्मक भावना. अभिनंदन वैष्णवी, खूप छान शोधलंस, तुझं खूप खूप अभिनंदन. यशस्वी भवर ए उत्तर, अक्षता अनुष्का थोरवे ए उत्तर, अक्षता सानप ए उत्तर, यशस्वी भवर थर्ड लाईन मध्ये खूप छान यशस्वी, तुमचं खूप खूप अभिनंदन. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ओळ शोधून उत्तर टाकलं त्यांचं खूप खूप अभिनंदन. चला उतारा क्रमांक 156 मधील शेवटचा प्रश्न, अगदी 10 पैकी 10 गुण घेतले दोन्ही उतार्यामध्ये, तुमचं खूप खूप अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो. सर्वच विद्यार्थ्यांनी 10 पैकी 10 गुण घेतले. काही विद्यार्थ्यांचं उत्तर चुकलं होतं, त्यांनी दुरुस्त करून टाकलं होतं, त्यांचंही अभिनंदन. उतारा क्रमांक 156 आपण इथं पूर्ण करत आहोत. यातील पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्यायी मनातील कमीपणाची भावना. हे उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. ज्यांना 10 पैकी 10 गुण मिळाले त्यांनी चॅट बॉक्समध्ये टाईप करा. चला इथे उतारा क्रमांक 156 पूर्ण होत आहे. अद्याप व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नसाल तर युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक, व्हॉट्सअप चॅनलची लिंक तुम्हाला उपलब्ध आहे. युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळच्या वेळी मिळत राहील. त्याचबरोबर युट्यूब चॅनलला व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांमध्ये, शिक्षकांना, शाळेच्या ग्रुपवरती शेअर करा, जेणेकरून सर्वच विद्यार्थी या युट्यूब व्हिडिओचा जास्तीत जास्त लाभ घेऊ शकतील. महाराष्ट्रात कोणीही शिकवलं नाही अशा प्रकारचा आम्ही अभ्यासक्रम घेऊन आलो होतो. सर्व सर्व डिजिटल स्वरूपात आहे. तुम्हाला PDF स्वरूपातील उतारे आहेत, त्यावरही युट्यूबच्या व्हिडिओची लिंक आहे, टेस्टची लिंक आहे, निकालाची लिंक आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याचा फायदा पहा, व्हॉट्सअपवरचे मेसेज डिलीट होतात, टेलिग्रामवरचे मेसेज डिलीट होत नाही. तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आमच्या युट्यूब व्हिडिओचे लाभ घ्यावा. त्या आम्ही आमच्या शाळेच्या वतीने आज सर्व अभ्यासक्रम आपणास देत आहोत. Thank you so much. Live तासिका करणाऱ्या विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन, तुमचं खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन. चला भेटू पुढच्या तासिकेमध्ये. धन्यवाद, thank you.
पहा, आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी एक सूचना, आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी एक सूचना तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवरती, आपल्या शाळेच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकतो. त्या सूचनेप्रमाणे पालन करा आणि आजचं नियोजन करा. Thank you so much.